अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जर न दिसणारा वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर न दिसणारे महाराज आयुष्याला दिशा देऊ शकत नाही का? श्री स्वामी समर्थ. वर्ष संपले, अशी जवळपास दीडशे वर्ष संपली, पण हम गया नहीं हम जिंदा है हे माझ्या स्वामीरायांचं वचन आजही तितकंच रोकडं आहे. हे तुम्हाला अक्कलकोटला आल्यावरच कळेल. अनेक सूर्य उगवले मावळले, अनेक युग लोटली, रामकृष्णही आले गेले, दत्तप्रभूंचा अवतार चिरंतर आहे, त्याला कल्पांतीही विलय नाही. हम गया नहीं हम जिंदा है माझ्या स्वामीरायाचं वचन आजही तितकंच रोकडं आहे. हे पण अक्कलकोटमध्येच आल्यावर समजेल. संकटकाळी पाठीवर स्पर्श जाणवतो, अस्थिर संतप्त बुद्धीवर कृपेचा शिडकावा जाणवतो, घसरत्या पायाच्या जाणीवेसोबत हाताला घट्ट जाणवणारा, पडताना सावरणारा स्पर्श चैतन्य जाणवतो. आम्ही जन्मू, आम्ही मरू, जग घडेल बिघडेल, हम गया नहीं हम जिंदा है माझ्या स्वामीरायाचं वचन आजही तितकंच रोकडं राहील. भिवू नको, ते पाठीशी आहात, सदैव वाक्य कानावर राहील. पण केव्हा? स्वामी मार्गात आल्यावर, स्वामी सेवेत आल्यावर, स्वामी सेवा केल्यावर, स्वामींचं पदोपदी वाक्य लक्षात ठेवल्यावर, सामाजिक कार्य केल्यावर, सामाजिक सेवा केल्यावर, अडलेल्या नडलेल्यांची वेळ काढल्यावर, आपल्या तोंडातून अपशब्द न काढल्यावर. स्वामी समर्थ काय आहेत हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहीत आहे. स्वामी कुणालाही कधीही दुखवत नाही. प्रत्येक गोष्टीला वारंवार आपल्या हाकेला धावून येणारे हे आपले स्वामी आहेत. कुठल्याही क्षणाला, कुठल्याही वेळेला तुम्ही मनापासून स्वामी समर्थांना हाक मारा, स्वामी नाही धावून आले तर पहाच, कारण हम गया नहीं हम जिंदा है माझ्या स्वामीरायाचं वचन आजही तितकंच रोकडं राहील. सद्गुरू श्री स्वामी समर्थ दिव्य ते तेजोमय रूप, भव्य ते वडाचे स्वरूप, पाहता क्षणी अंगावर भरभरून येणारा तो काटा हा फक्त जिथेच येईल, तुम्ही अक्कलकोटला गेल्यावरच कळेल. समर्थ स्वामी महाराजांचे वास्तव्या ठिकाणावर जर जाणवला तर कानी निश्चितच बाळ असा आवाज येईल. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे हम गया नहीं हम जिंदा है माझ्या स्वामीरायाचे वचन आजही तितकंच रोकडं राहील. भिवू नका, ते सदैव पाठीशी राहतील. पण कधी? तर आपण आपल्या मार्गात प्रत्येकाची जाण ठेवली तरच. श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील किंवा महाराजांच्या बाबतीत काही गोष्ट तुम्हाला हवे असतील तर निश्चितच आपल्या व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले जातील. आजचा आपला व्हिडिओ इथंच संपतोय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.